Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सौ माधवीताई नरेश जोशी यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन, हजारोंच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. maval लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी. प्रतिस्पर्ध्यांना प्रथमच स्त्री उमेदवाराचे आव्हान, कशी रंगणार ही लढत? आगामी काळात येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीचे परिपत्रक जाहीर होताच maval मतदारसंघातून उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यातूनच प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देण्याकरिता आजवरच्या निवडणुकांमध्ये जे घडलं नाही ते चित्र पाहायला मिळणार. पहिली स्त्री उमेदवार खासदारकी लढवणार हे समजताच विरोधकांचे धाबे मात्र दणाणून गेले. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी maval मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून सौ माधवीताई जोशी यांनी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करतेवेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. माधवीताई जोशी या एक विश्वसनीय व्यक्तिमत्व आहेत, जे नेहमी जनहितार्थ कार्यरत असतात. समाजसेवेचा निर्मळ ध्यास मनी घेऊन माधवीताई जनतेला आपलंसं करत असतात. नक्कीच त्यांच्या या प्रयत्नांना विशेष असे यश मिळून येईल. maharashtramajha चोवीस तास घडामोडी, karjat.
आघाडीच्या माध्यमातून आपण अधिकृत उमेदवारी आपल्याला मिळाली आणि आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
थोडं मागे सारखं मॅडम तुम्ही.
काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय?
जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिला आहे त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती, माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आहे की आ- उमेदवार जे आहेत ते आम्हाला विश्वासात घेऊन घेत नाही आहेत. तीन व- दिवस झालेत तरी देखील आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्यांना ही गोष्ट माहीत होती, फक्त प्रोसेसला उशीर लागतो म्हणून आपण काल फक्त एक पडताळणीसाठी अर्ज दिलेला होता आणि आज आपण बघतोच आहोत की सगळ्यांना घेऊनच आपण आतमध्ये गेलेलो आहोत.
ताई, पहिलाच दिवस होता आणि त्यामध्येच अ, गेटवरती जो प- गोंधळ पाहायला मिळाला, ये इथून पुढं कसं आव्हान असेल तुमच्या पुढं कार्यकर्ते सांभाळण्यासाठी?
नक्कीच मी प्रयत्न करणार आहे की माझी जी जनता आहे ती थोडीशी उत्साही झालेली आहे की प्रथम आज महिला उमेदवार आपल्या वंचितकडून आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप आहे, त्यामुळे थोडंसं गोंधळ झालेला आहे, तरी इथून पुढे असं काही होणार नाहीये हा सगळ्यांचा शब्द असणार आहे.
ताई, मला सांगा की ज्या पद्धतीनं आपण मतदारसंघामध्ये फिरताय, कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे?
तर यामध्ये महिला कार्यकर्ते देखील नाराज आहेत.
maval असेल किंवा raigad चा karjat भाग असेल किंवा इतर खोपोली परिसर असेल, कसा प्रतिसाद आहे? पनवेलपासून मोठा विस्तृत असा मतदारसंघ आहे.
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचित वंचितकडून आपली एक महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झाला आहे तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे तगडे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि रमा माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कड कडथर पर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणते मुद्दे निवडणुकीत घेणार आहात तुम्ही?
सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तो बेरोजगारी, कारण आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे. शिक्षण आणि महिलांचे जे प्रश्न आहेत हे सर्वात प्रथम उचलणार आहे.
झालं का?
ठीक आहे,
Thank you.
Vanchit Bahujan या आज आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित नाहीत, त्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
सगळे आहेत आपल्या बरोबर.
नाही, आता सुद्धा आम्ही तर चित्रीकरण पाहतोय
निरीक्षक नाही आहेत वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक.
कोण निरीक्षक आहेत? अनिल अनिल अण्णा जाधव.
आणि त्यांची नाराजगी असल्याचंही दिसून येत आहे.
नाही, अनिल अण्णा जाधव निरीक्षक आहेत, ते इथे उपस्थित आहेत. आणि दुसरे दुसरे जे आहेत त्यांना नांदेड त्यांना नांदेडची जबाबदारी आहे, ते नांदेडला आहेत.
या सर, या तुम्ही तुमच्याकडे या, इथे लावा, इथे लावा, थांबा, बूम लावा ना इथे, त्यांच्याकडे फोन आहे,
पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन
पिंपरी चिंचवडचे
प्रवक्ते आहेत.
महासचिव आहेत, त्या महासचिवांपैकी एकही महासचिव आज आपल्याला इथं
हा ठीक आहे, चला.
महासचिव सुद्धा इथे उपस्थित आहेत.
दिसत नाही.
ते आत्ता इथे नसले तरी रॅलीमध्ये उपस्थित आहेत. पक्षाच्या वतीनं पक्षाचे raigad जिल्ह्यातले आणि पिंपरी चिंचवडचे आणि maval तालुक्यातले सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न उपस्थित करताय तो प्रश्न लागू इथे होत नाही. अनिल अण्णा जाधव एक पिंपरी पिंपरी चिंचवडचे निरीक्षक आहेत, दुसरे
आणि अनिल अण्णा जाधव यांच्या नेतृत्व हा जो काही गट आहे तो गट मानत नाही आणि तो गट त्यांच्या
नाही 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 सगळेच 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 मानतात. प्रत्येक पक्षामध्ये कुठले ना कुठले मतप्रवाह असतात, पण सगळेच आता सोबत आहेत आणि सगळेच या उमेदवारी अर्ज भरायला सोबत आलेले आहेत. संजीवन कांबळे असतील, नितीन गवळी असतील, सगळेच सगळेच इथे सोबत आहेत.
आपलं संजीवन कांबळे दिसत नाही, ठोंबरे दिसत नाहीत, असे सगळे काही काय?
अहो ते सगळेच सोबत आता इथे नाहीत, कारण इथे बाहेर तिथे थांबलेले आहेत ते. तुम्ही इथे आता नाही, कारण इथे माणसांना चारच माणसांना परवानगी असते म्हणून ते इथे नाहीत, पण बाहेर सगळे थांबले आहेत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.